हा, काय सुरू?
हा सर, सुरू कर.
भाजपची बहुजनांकडे पाहण्याची घाणेरडी दृष्टी, ओबीसींकडे पाहण्याची घाणेरडी दृष्टी जी आहे ती पुन्हा एकदा समोर आली आहे. वणीमध्ये एक 4-5 दिवसापूर्वी सुधीर साळी नावाचे व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष यांनी बहुजनांना पाहून, विशेषतः कुणबी समाजाला, हे साले कुत्रे आहे, 500-500 रुपयात विकल्या जाते, अशा पद्धतीचं डेरोगेटरी स्टेटमेंट टाकून भाजपची किती घाणेरडी मानसिकता आहे बहुजनांच्या संदर्भामध्ये, ओबीसीच्या संदर्भामध्ये, याचं प्रदर्शन केलेलं आहे. या संदर्भामध्ये वणी पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर गुन्हेसुद्धा जे आहे ते दाखल झालेले आहे. ही ती FIRची कॉपी आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे. पुढची कारवाई काय होईल याच्यावर आम्हाला विश्वास नाही, कारण की भाजपची ही मानसिकता राहिलेली आहे. अशा पद्धतीनं तुच्छ पद्धतीनं ओबीसीकडे, मराठ्यांकडे, बहुजनांकडे पाहण्याची जी प्रवृत्ती आहे त्याचं एकदा पुन्हा प्रदर्शन झालेलं आहे. याच्या विरोधात प्रचंड आंदोलनं झाले, याच्या विरोधात प्रचंड आवाज उठवण्यात आलेला आहे आणि ह्या प्रवृत्तीचा आम्ही इथून काँग्रेसकडून पण निषेध करतो आहोत. या देशाचे सगळे नागरिक हे भारतीय नागरिक आहे. अशा पद्धतीनं बटेंगे तो कटेंगे सारखे विषय या महाराष्ट्रात आणून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा आणि सामाजिक आंदोलनाचा सुद्धा जो आहे तो भाजपनी अपमान केलेला आहे.
नाही, एक दुसरा मुद्दा असा आहे की जळगावमध्ये एका ॲम्ब्युलन्सचा स्फोट झाला. ती ॲम्ब्युलन्स दिवसभर अमित शहा यांच्या ताफ्यात होती आणि त्यानंतर संध्याकाळी एका लहान मुलाला आणि बाईला घेऊन ती जात होती, त्यावेळेस स्फोट झाला. तुमचं काय म्हणणं आहे?
हे सामान्य माणसाची काही काळजीच नाही ना. त्याच्यामध्ये ऑक्सिजनचं सिलेंडर असेल कदाचित, ऑक्सिजनचं सिलेंडर असेल त्याच्यामध्ये कदाचित. आणि काय लोक, सामान्य लोक, मी म्हटलं ना आता बहुजनांच्या विरोधातच आहे सरकार.
नाही, पण ह्याच्यामध्ये ती जी ॲम्ब्युलन्स आहे ती दिवसभर अमित शहा यांच्या ताफ्यात फिरत होती. आता
दिवसभर फिरल्यामुळे ती गरम झाली होती किंवा ती हीट निर्माण झाली होती आणि तीच ॲम्ब्युलन्स एका लहान मुलाला, जो एक चिमुकला जीव आहे.
नाही, मग त्याचा काही प्रोटोकॉल असेल ना, किती वेळ असला पाहिजे ॲम्ब्युलन्स, किती वेळ नसली पाहिजे, इतक्या वेळ फिरत होती तर का पुन्हा नेली बुवा? दुसऱ्या ॲम्ब्युलन्स नव्हत्या का? 8,000 कोटीचा ॲम्ब्युलन्सचा घोटाळा केलेला आहे या महाराष्ट्रात, आपल्याला माहिती आहे. त्याचा परिपाक आहे की दुसऱ्यांना त्याची किंमत, लहान गरीब लोकांना त्याची किंमत द्यावी लागते आहे.
सर, नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रात 3 सभा आहेत आज, संभाजीनगर, नवी मुंबई आणि मुंबई. कसं पाहताय? अजित पवार एकाही सभेत नाहीयेत, अनुपस्थित आहेत. कदाचित त्यांचं शेड्यूल वेगळं असेल, मात्र पण कसं पाहताय संपूर्ण घटनेकडे?
लोकसभेत 19 सभा घेतल्या होत्या मोदींनी, त्यातल्या 17 जागा हरले ते. अजून त्यांनी जास्त सभा घ्यावा अशी आमची इच्छा आहे, कारण की त्याचा फायदा जो होतो तो काँग्रेसला होतो, महाविकास आघाडीला होतो, तर ते आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, तर त्यांनी जास्तीत जास्त सभा घ्याव्यात अशी आमची इच्छा आहे.
पण अजित पवार एकाही सभेत उपस्थित नाहीयेत आजच्या.
मलिकांच्या सभेत आहेत ते, नवाब मलिकांच्या सभेत उपस्थित आहेत. ठीक आहे, घ्या आता.